गुरु हा म्हणजे एखादा देवच असला पाहिजे का एखादा व्यक्ती म्हणून आपण एखाद्याला निवडू शकतो?
गुरु हे गुरु असतात, गुरु देव नसतात. गुरु सद्गुरू जे आहेत ना ते तुम्हाला मार्ग दाखवणारे असतात आणि सद्गुरू हे असे आहेत की तुम्हाला भगवंतापर्यंत नेतात. कारण डायरेक्ट भगवंतच आपल्याकडे येऊ देत नाहीये. आई का बनवली आहे? तर आई स्वतः, आई वडील जे आपण म्हणतो मातृदेव भव पितृदेव, ते आपल्याला जीवनाचा मार्ग दाखवतात ना की तू हे खा, तू ते खा, तू शाळेत हे कर, तू ते कर. मोठे झाल्यावर त्यांना शिंग फुटतात मुलांना, ती गोष्ट वेगळी आहे. पण सुरुवातीला आई बाबाच सांगतात ना. बरं, आई बाबांच्या पोटी आपण का आलेलं असतो? कारण भगवंतांनी ठरवलेलं असतं. भगवंतांनी का ठरवलेलं असतं? कारण आपण सद्गुरूंची उपासना केलेली असते. तर सद्गुरू असे आहेत की जे भगवंतापर्यंत आपल्याला हाताला धरून जे भगवंतापर्यंत नेतात ते गुरु असतात. म्हणजे गुरु ही व्यक्तीच असते, हे संतच असतात, हे साधूच असतात. फक्त भगवंत स्वतः येऊ शकत नाही म्हणून त्यांच्या रूपात भगवंत आलेला असतो आणि ते सहजासहजी कोणाला भेटत, कारण ते गुरु असतात, कारण ते भगवंताचं रूप असतात. त्यामुळे इझिली गुरु भेटणं किंवा एखादा चांगला सल्लागार भेटणं हे तुमच्या प्रारब्धानुसार असतं.